जिमला न जाता वजन कमी करायचंय, मग रात्रीच्या जेवणानंतर अवश्य करा या 9 गोष्टी. मंडळी, वजन कमी करण्याचे अनेक मार्ग असू शकतात. तुम्ही काय खाता, कसं खाता, खाल्ल्यानंतर काय करता, अशा छोट्या छोट्या गोष्टींचा वजन कमी करण्याच्या प्रक्रियेवर परिणाम होतो. तुम्ही रात्रीच्या जेवणानंतर काय करता ज्यामुळे तुमचं वजन कमी करण्यास मदत होते. वजन कमी करण्यासाठी रात्रीच्या जेवणानंतर काय करावे ते समजून घेऊया. नंबर 1, रात्रीचं जेवण केल्यानंतर लगेचच झोपायला जाऊ नका. यामुळे पचनक्रिया संथ होते आणि वजन वाढू शकते. रात्रीच्या जेवणानंतर 20 ते 30 मिनिटं चालायला जा, ज्यामुळे पचनक्रिया चांगली राहते आणि कॅलरीज बर्न होतात. नंबर 2, पाणी प्यायल्यानं पचनक्रिया चांगली राहते. शरीरातील टॉक्झिन्स पदार्थ बाहेर पडतात आणि शरीर हायड्रेट राहते. ग्रीन टीमध्ये अँटीऑक्सिडंट असतात, ज्यामुळे मेटाबॉलिझमसुद्धा वाढतो. नंबर 3, TV बघताना तुम्ही विचार न करता खात असाल तर यामुळे शरीरात कॅलरीजचे प्रमाण वाढते. मोबाईल फोन स्क्रोल करत राहिल्यानं तुम्ही खाण्याचा आनंद घेऊ शकत नाही आणि जास्त खाता, त्यामुळे सुद्धा वजन वाढीची समस्या निर्माण होऊ शकते. त्यामुळे TV बघताना किंवा मोबाईल हातात घेताना कधीच जेवण करू नये. नंबर 4, 7 ते 8 तासांची झोप पूर्ण करा. वजन कमी करण्यासाठी पुरेशी झोप घेणं फार महत्त्वाचं असतं, ज्यामुळे हार्मोन्स असंतुलन होतं आणि भूक वाढते. नंबर 5, ताणतणावामुळे तुमच्या आहारावर परिणाम होतो. योग, मेडिटेशन, अन्य ताणतणाव कमी करण्याच्या ॲक्टिव्हिटीज प्रॅक्टिस करा. नंबर 6, आहारात फायबर्सयुक्त पदार्थ, प्रोटीन्स, हेल्दी फॅट्सचा समावेश करा. प्रोसेस कार्बोहायड्रेट्सचे सेवन करू नका. तांदूळ, ब्रेड, पेस्ट्री यासारख्या पदार्थांचा आहारात समावेश करा. नंबर 7, हळूहळू अन्न चावून खा. मोठ्या भागात न खाता छोट्या छोट्या भागांमध्ये अन्न चावून खा. जेवल्यानंतर ब्रश करा, जेणेकरून तुमची काहीही खाण्याची इच्छा होणार नाही. नंबर 8, रात्री झोपण्यापूर्वी ग्रीन टी प्यायल्यानं शरीराची पचनक्रिया वाढते, ज्यामुळे आपलं वजन कमी होण्यास मदत होते. 9, पूर्ण झोप झाली नाही तर वजन वाढतं. झोप चांगली झाली तर पचनक्रिया वाढते आणि अतिरिक्त चरबी वाढत नाही. त्यामुळे पुरेशी झोप घेणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. मंडळी, यासोबतच आणखी काही उपाय करून तुम्ही वजन कमी करू शकता किंवा नियंत्रणात ठेवू शकता. नंबर 1, योगा केल्यानं वजन घटण्यास मदत होते. पोट कमी करण्यासाठी नौकासन हे उत्तम आसन आहे. नंबर 2, कांदा, आलं, लसूण, टोमॅटो, दालचिनी या पदार्थांमुळे शरीरातील चरबी कमी होण्यास मदत मिळते. 3, आहारात मिठाचे प्रमाण जितके कमी करता येईल तेवढे करा, कारण मिठातील सोडियममुळे शरीरातील पाण्याचे प्रमाण वाढते आणि लठ्ठपणासुद्धा वाढतो. तर जिमला न जाता तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल तर नक्कीच तुम्ही या टिप्स फॉलो करा, या 9 गोष्टी करा, जेणेकरून तुमचं वजन नियंत्रणात राहील. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती गरजवंतांपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या माहितीसाठी आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा. पुन्हा भेटू अशीच नवीन महत्त्वपूर्ण नवीन माहिती घेऊन नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या तुमची आणि तुमच्या परिवाराची. धन्यवाद.